शिर्डीसह लगतच्या जिल्ह्यातील नागरिकांना चांगला परतावा मिळेल असे आमिष दाखवून फसवणूक करणारा मुख्य आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार शिर्डी, याच्यासह इतर संस्थेच्या नावे असलेल्या अकरा बँक खात्यात तब्बल आठशे पासष्ट कोटी रुपयांचे आर्थिक व्यवहार झाल्याचे आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात पुढं आलं आहे. सावळेच्या असणाऱ्या Gromor investment finance, Gromor film care services, Gromor investment आणि ग्रोमोर स्वराज्य कॅपिटल या कंपन्यांमार्फत गुंतवणूकदारांकडून पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक उभी केली होती आणि यातील पाच चारशे चौपन्न कोटी रुपये गुंतवणूकदारांना परत दिल्याचा दावा त्याने चौकशीत केला आहे. राहिलेली रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवली होती आणि एक्क्याऐंशी कोटी यां त्याचं नुकसान झाल्याचं त्यानं कबूल केलेलं आहे. सावळे याला काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आली आहे. त्याला नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्या काळात त्याची चौकशी सुरू आहे. सर्व व्यवहार उघडकीस आलेले आहेत. पंचवीस जुलै रोजी त्याची कोठडी संपली होती. त्याला राहता न्यायालयाने एकोणतीस जुलैपर्यंत कोठडी सुनावलेली आहे. त्याच्या मालमत्तेची देखील पोलीस चौकशी करत आहेत. शिर्डीतील अलिशान घर, महागड्या गाड्या, सोने तसेच प्लॉट खरेदी केल्याचे देखील पुढं आलेलं आहे. या मालमत्तेची माहिती गोळा केली जात आहे. त्यासोबत जप्त देखील करण्यात येणार आहे. या घोटाळ्यात सावळे एकटा नव्हे तर चार संस्थेत आरोपी आहेत आणि संस्थे संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. तेरा अनधिकृत खात्यात नऊशे चौसष्ट कोटी रुपयांची संशयित व्यवहार उघडकीस आलेले आहेत. ग्रुपवर कंपनीच्या बाहेर तेरा व्यक्ती, कंपनी फर्म यांच्या नावे एकूण नऊ कोटी चौसष्ट लाख अठ्ठावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव झालेले आहेत. या रकमा नेमक्या कोणत्या उदात्त हेतूने आणि कोणाच्या खात्यात वळवण्यात आलेल्या आहेत याचा शोध आर्थिक गुन्हे शाखा घेते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.